पावसाळा तुमचा आमचा सर्वांचा आवडता ऋतू. हिरवेगार डोंगर, पांढरे शुभ्र धबधबे, रिमझिम पावसाची बरसात आणि थंडगार वारा सगळ्यांना फार आवडतो. पण ह्याच पावसाचे रौद्ररूप मात्र सगळ्यांना त्रासदायक ठरते. गारपीटयुक्त पावसामुळे शेतातले पीक आडवे झाल्यामुळे शेतकऱ्याचे खूप नुकसान होते. मुसळधार पावसामुळे डोंगर दऱ्यातली दरड कोसळल्यामुळे रस्ते आणि गावाच्या गावं वाहून जातात. नद्यांना नाल्यांना पूर आल्यामुळे गाव असो वा शहर तुंबून जातात. त्याचप्रमाणे गल्लीतल्या रस्त्यांपासून हायवेपर्यंत खड्ड्यांचे साम्राज्य पसरते. असा हा मनाला आल्हाददायक वाटणारा पावसाळा आपल्यासोबत अनेक आजारांना घेऊन येतो. कारण ह्या ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये पचनशक्ती कमालीची मंदावलेली असते. आपल्या शरीराचे बळही फार कमी असते. आपल्या शरीरामध्ये पित्ताचा संचय झालेला असतोच, पण सोबत वाताचा प्रकोपही झालेला असतो. म्हणूनच पावसाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच वारंवार सर्दी, ताप, त्वचेचे आजार किंवा संधिविकार हे खूप त्रासदायक ठरतात. आणि म्हणूनच पावसाळ्या ऋतूमध्ये आपण आपल्या तब्येतीची विशेष काळजी घेतली पाहिजे. या ऋतूमध्ये शरीरातील अग्नी मंदावला असल्यामुळे आहारामध्ये दीपनीय आणि पाचनीय अशा आहार पदार्थांचा आपण वापर केला पाहिजे. त्यासाठी लाह्या, तांदळाच्या किंवा इतर धान्यांच्या भाकऱ्या आपण खाऊ शकता. दह्यापासून सुटलेले पाणी म्हणजेच दधीमस्तू हे पादेलोणसोबत खाल्ल्यास त्याचा विशेष फायदा होतो. दधीमस्तू नसल्यास आहारामध्ये ताकाचा वापर नक्की करावा. दिवसभरामध्ये जेव्हाही तुम्हाला तहान लागेल तेव्हा पाणी हे शुद्ध असावे. शुद्ध पाण्यासाठी शक्यतो फिल्टरचा किंवा गावी असल्यास विहिरीच्या पाण्याचा वापर करावा. पाणी हे नेहमी उकळूनच कोमट स्वरूपात प्राशन करावे. आपल्या सर्दी, खोकला, ताप किंवा संधिविकार असतील तर फक्त कोमट पाणी पिण्याऐवजी सुंठ पावडरने सिद्ध केलेले सिद्ध जल प्यावे. जेवणासाठी मूग, मसूर यांचे युष म्हणजेच सूप हे तुम्ही पिऊ शकता. ह्या ऋतूमध्ये शरीराचे बळ हे विशेषतः कमी असल्यामुळे अतिव्यायाम करणे, अतिपरिश्रम करणे किंवा स्वतःच्या क्षमतेच्या बाहेर जाऊन अतिधाडसाचे खेळ किंवा तसे प्रकार करणे हे आपण नक्कीच टाळले पाहिजेत. रोज सकाळी अंघोळीपूर्वी पूर्ण अंगाला तेल लावावे. तसेच रात्री झोपण्यापूर्वी दुखणाऱ्या सांध्यांना तेल मालिश करून नक्की शेक घ्यावा. पावसाळ्यामध्ये चिखलयुक्त रस्त्यावरती चालल्यावर किंवा बाईकने प्रवास करताना किंवा तुंबलेल्या पाण्यामध्ये अडकल्यामुळे आपल्या त्वचेचा विविध जीवजंतूशी संपर्क येतो. लेप्टोस्पायरासारखे आजार हे असेच पसरतात. म्हणूनच बाहेरून प्रवास करून आल्यावरती रोज दिवसातनं किमान दोनदा स्वच्छ अंघोळ करावी. अंघोळ केल्यानंतर अंग कोरडं राहील ह्याची नेहमी काळजी घ्यावी.
घरातले कपडे हे नेहमी धुपवलेले असावे, म्हणजेच त्यातला ओलावा हा पूर्ण नाहीसा होतो. दिवसा आराम करताना आपल्या घरगेहातला ओलावा हा पूर्ण निघून जावा यासाठी पूर्ण घरामध्ये नक्की धुरी करावी. अशा प्रकारे सर्वतोपरी आपण आपल्या तब्येतीची काळजी घेऊ आणि चराचरामध्ये नवचैतन्य फुलवणाऱ्या ह्या वर्षा ऋतूचा आपण आनंद लुटू. नमस्कार.